नमस्कार मंडळी, आज गणेश चतुर्थीनिमित्त अनेक कलाकारांनी त्यांच्या कुटुंबासोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले. जुई गडकरी, रवी जाधव यांच्यासोबतच अनेक कलाकारांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालं असून त्यांनी सोशल मीडियावर फोटो पोस्ट केले. मृण्मयी देशपांडे. मराठी अभिनेत्री मृण्मयी देशपांडेच्या घरी गणपती बाप्पा आले असून तिनं बाप्पासोबतचा फोटो शेअर केला आहे. रवी जाधव. रवी जाधव यांनी सोशल मीडियावर गणपती बाप्पाचा फोटो शेअर केला आहे. छोटूसं पण साजेसं असं डेकोरेशन रवी जाधव यांनी केलं आहे. इको फ्रेंडली असं डेकोरेशन त्यांनी केलं आहे. जुई गडकरी. ठरलं तर मग फेम जुई गडकरीच्या घरी बाप्पांचं आगमन झालं. जुईनं सुद्धा शूटिंगमधून वेळ काढून गणपतीसाठी कर्जतच्या घरी राहायला गेली असल्याचं तिच्या मुलाखतीत सांगितलं. अमृता आणि तिचा पती प्रसादने देखील सोशल मीडियावर गणपती बाप्पांचे फोटो शेअर केले. अभिजित खांडकेकर. मराठी अभिनेता अभिजित खांडकेकरने गणपती बाप्पासोबतचे फोटो शेअर केले आहेत. बाप्पाचं डेकोरेशन यावेळेस खास केलं असून कलेशी संबंधित असं केलेलं आहे. त्यामध्ये सुबकता दिसून येते. सोनाली कुलकर्णीच्या घरचा गणपती. मराठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णीनं गणपती बाप्पांचा खास फोटो शेअर केला. त्यासोबत अभिनेत्रीनं आई वडील आणि भावासोबतचेही फोटो पोस्ट केले आहेत.